हॅलो, मी सोनाली, तुमचं Sonali_Lifestyle चॅनलमध्ये परत एकदा स्वागत करत आहे. आणि हे बघा, यो, सो मागच्या 2 वीक पासून आम्हाला जायचं होतं डीमार्टला, पण वेळच भेटला नाही, कारण की पूर्णपणे शेड्यूल पूर्ण बिझी होता. एक तर फर्निचरमुळे खूप खूप आमचा वेळ त्याच्यात चालला आहे आणि त्यानंतर ऑफिसचेही कामं. सो 2 आठवड्यापासून डिले झालंय. सो आता ह्या वेळेस तर जाणं गरजेचं होतं, कारण घरातला सगळा किराणा संपला. त्याच्यामुळे दररोज एक एक गोष्ट जा आण असं आमचं चालू होतं. पण फायनली म्हटलं नाही, आज पाहिजेच आहे आणि जायचंच आहे, म्हणून आज कसा तरी आम्ही वेळ काढलाय आणि चाललोय. सो चला, आमच्या पुण्याच्या डीमार्ट मधले आणि नॉर्मल दुसऱ्या गावी किंवा तुम्ही दुसरीकडे राहत असाल कोणत्याही शहरामध्ये, तर त्या डीमार्टमध्ये काही फरक आहे का, आपण तेही बघूयात. आणि कालच माझ्या जे बिल्डिंग आहे त्यातल्या एका मावशीने मला सांगितलं की काही ऑफर पण आल्या आहे म्हणे, तर त्या नेमके ऑफर काय आहे, कसे आहे, ह्याही मला आज बघायच्या होत्या. सो चला आमच्यासोबत आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया आजच्या डीमार्टने. से बाय दी.
बाय.
चला आमच्यासोबत बोला. ये. चला, आमच्या घरामध्ये असं एक गोष्ट चालू आहे की आम्ही फोनवर बोलत असलो किंवा कुठे कुणाशी बोलत असलो की मुलांना खूप बोलावंसं वाटतंय. आता हे बघा, इथे लगेच चालू झालं. मी तुमच्याशी बोलते तर यांना असं वाटतंय की आपणही खूप बोलावं, लगेच मध्ये मध्ये बोलला. यालाच होतं बालपण. सो दादू,
घरातला सगळाच किराणा संपला होता, त्यामुळे आता फायनली डीमार्टकडे धावच घ्यावा लागली. कारण की एक एक गोष्ट दररोज आणणं हे आम्हाला परवडतच नव्हतं, कारण की प्रत्येक गोष्ट काही ना काही सुटूनच जायचं. दुपारची वेळ होती तरी पुण्यामध्ये बघा, ट्राफिक हा असा एक शब्द आहे जो पुण्याचा आणि त्याचा एकदम घट्ट अशी मैत्री आहे. तुमचं घर 2 मिनिटाच्या डिस्टन्सवर जरी असलं तरी तुम्हाला निघायला आणि यायला एक अर्धा घंटा तिथून लागणारच. सुंदर असा ह्या तुकाराम ब्रिजचा आम्ही अनुभव घेतो, जसं की आम्हाला मुंबईच्या सी लिंकचाच अनुभव होतो. असं एकदम आमच्या घराच्या साईडलाच आहे तुकाराम ब्रिज. असं मस्त वाटतं नेहमी जेव्हा जेव्हा आम्ही या ब्रिजवरून जातो आम्हाला एकदम भारी वाटतं, सी लिंकचाच अनुभव येतो. आणि मुलं त्यांची त्यांची मस्तपैकी गाडीमध्ये खेळत असतात, म्हणजे एन्जॉय करत असतात. थोडं दुपारून निघालो, कारण की सकाळी दोघांचीही झोप चांगली झाली आणि जसे झोपेतून उठल्यानंतर थोडंसं खाऊ घातलं त्यांना आणि मग निघालो आम्ही मस्तपैकी डीमार्टकडे.
दिदू, हाय करा.
आणि दुपारचा पूर्ण भर उन्हामध्ये डीमार्टमध्येच असलेलं बरं होतं, कारण की भर उन्हामध्ये फिरणं म्हणजे त्यांनाच खूप त्रासदायक होतं.
काय हो, काय काय सामान घ्यायचंय आपल्याला?
सादागड हे गाव राज्यातलं पहिलं आदिवासी सौरग्राम ठरलंय.
आपण खूप मोठी लिस्ट बनवली आहे,
हा,
केवळ 20 दिवसात.
त्यापैकी आपण ते सामान घेणार.
किती वाजले आता?
आता वाजले आहे 3 वाजून 10 मिनिटं.
दुपारचे 3 वाजता 3च्या उन्हामध्ये आम्ही निघालो. विचार करा किती ऊन असेल. पण
आमचा विचार असा आहे की ऊन डीमार्टला स्पेंड करायचं आणि तोपर्यंत ऊन कमी पण होतं आणि आपलं डीमार्टचं काम पण होऊन जातं.
म्हणजे तसं म्हणायला गेलं तर 2 दिवसापूर्वी खूप पाऊस झाला चांगल्याच प्रकारे आणि एवढा उन्हाळा इथे जसं जाणवत नाही, पण मुलांना कसं कानातून जास्त जाईल, ते म्हणतात की कानातून जास्त हवा गेल्यामुळं ऊन लागतं. तर मग आपण दुपारचा जेवढा वेळ आहे तो डीमार्टमध्येच घालूया, जेणेकरून म्हणजे ऊनही उतरेल 5 वाजता आणि 5 वाजता ऊन उतरलं की मग घरी येऊया. तोपर्यंत सगळं खरेदी जी आहे, जी सामान किराणा सामान घ्यायचं आहे ती पण होऊन जाईल, बरोबर?
हो.
सो असा होणार आहे आज आमचा संडे ब्लॉकबस्टर. सो आता आम्ही डीमार्टच्या जवळ पोहोचलोच आहे, चला आपण tick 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 tick.
So बोलता बोलता वेळ कधी गेला कळालंच नाही आणि फायनली आम्ही डीमार्टला पोचलो. आणि दोन्हीकडे तुम्ही गाड्या बघा, इतकी गर्दी होती. सॅटर्डे संडे हा याच्यातच जातो. मग एवढा थोडासा 15-20 मिनिटाचा डिस्टन्स होता तरी आम्ही यायला अर्धा घंटा लागला. आणि मुलांनीच डीमार्टच्या एक्झॅक्ट समोर बघितला रस आणि लागले म्हणायला, बाबा आणि आई मला रस प्यायचा. तो आम्ही मस्तपैकी सगळ्यात पहिले गाडी पार्किंग केली. गाडी पार्किंग करायची तर खरंच खूप अशी आमची हे होऊन जाते, कारण की इतक्या सगळ्या ट्राफिक आणि तिथे असं काही ग्राउंड नाही स्पेसिफिक, तर त्यामुळे रोडच्या एका साईडलाच आम्हाला पार्किंग करावं लागते. आणि इथे समोरच मस्तपैकी उसाचा रस होता, बिना बर्फाचा आणि बिना लिंबूचा आम्ही नेहमी घेतो, कारण की जसं आहे तसं साधंच प्यायला आम्हाला मस्त वाटतं. मुलं बघा, आम्ही कितीही जरी श्रीमंत दिसलो, किती जरी IT engineer असलो, पण आमची जी साधी राहणीमान आहे ती ह्या उपरण्या थ्रू तुम्हाला कळाली असेल, कारण की उन्हाचे दिवस आहेत आणि व्हाईट डोक्याला काय बांधावं हेच नेहमी माझं असतं, कारण की पांढरं हे नेहमीच शोषून घेत असतं, हे आपलं प्रतिकारक असतं उन्हासाठी. म्हणून हे मस्तपैकी जुनी परंपरा जाणून मी मस्तपैकी ते उपरणीच बांधले होते. आणि हे बघा आमचे साहेब मुच्छी काढत चालले होते प्यायचं काम. आमच्या घरातला सगळ्यात बंड असा कोणी असेल तर फक्त दादाच आहे. छोटीशी मूर्ती लहान पण कीर्ती महान याची. छोट्या छोट्या करामात्या करून पूर्ण घर डोक्यावर घेत असतो. ऊसाचा रस बिना लिंबूचा आणि बिना बर्फाचा इतका सुंदर लागतो ना, कारण की त्याच्यात ओरिजिनल पिण्याची एक वेगळीच हे राहते. आणि भर उन्हामध्ये जास्तच बर्फाचं पिल्याने सर्दी होते याची आम्हाला थोडीशी भीती असते, म्हणून आम्ही साधाच रस त्यांना नेहमी मागवतो, नॉर्मल रसच.
देऊ का टाकून आतमध्ये?
त्यानंतर फायनली डीमार्टमध्ये उसाचा रसही पिला. मग आता खरेदी सुरुवात करण्याची वेळ आली आणि तिथून आम्ही सुरुवात केली डीमार्टला.
तिरू चल.
गाडी पार्किंगला केलीच, आतमध्ये कोणत्याच गोष्टीचं सामान घेऊन जाण्यात अलाव नव्हतं, म्हणून ट्रॉली घेतली सगळ्यात पहिले.
डीमार्ट मध्ये आलं का कधी निघाल बाहेर असं गेला.
आणि हे बघा सॅटर्डे संडेची गर्दी भयानक. आणि आमच्या ह्या दादूला बसवलं ट्रॉलीत. सगळ्यात पहिले सेकंड फ्लोअरला गेलो, कारण तिथे काही ड्रेस होते जे मला छोट्या नाईट्स आणि छोट्या इनर हिला बघायचे होते अनुश्रीसाठी. सो म्हटलं काही ऑफर आहे की काही नवीन आले की बघूयात, पण माझी नजर पडली ह्या बॉटलवर.
दोन प्रेग्नन्सी झाल्यानंतर डिहायड्रेशनचं प्रमाण माझ्यामध्ये भयानक वाढलं आहे, म्हणून खूप दिवसाचं मी बघतच होते. ऑनलाईन बघितली ती याची प्राईज होती 600, पण डीमार्टला आल्यानंतर याची प्राईज अक्षरशः 399. तर सगळ्यात पहिले मी ती बॉटल घेतली स्पेशली आणि त्यानंतर मी दुसरीकडे धाव घेतली ती मुलांच्या कपड्याकडे. छोटे छोटे शॉर्ट्सही आल्या होत्या किड्सचे आणि अक्षरशः 99 रुपीजचे एक एक शॉर्ट होती. 79ला पण होत्या, खूप सुंदर अशी. त्यासाठी डीमार्ट हे असं छोट्या मोठ्या गोष्टींसाठी खरंच डीमार्ट खूप परवडतं. डेली यूज, डेली वेअर. तिच्यामध्ये तिचे छोटे छोटे क्लिप्सही होते. हे क्लिप्स अक्षरशः 30-30 रुपयाला होते. सो अशा छोट्या छोट्या बारीक गोष्टी होत्या ज्या डेली यूजच्या होत्या, त्याही मी घेतल्या. हिला मला क्लिप्स लावायला फार आवडतं, की जसं मुलींना गोंडे वगैरे लावतात, तर मी हिला क्लिप्स खूप जास्त करून क्लिप्सच असतं माझ्या. आणि त्यानंतर मला एक दोन क्लचर घ्यायचे होते. ते क्लचर अक्षरशः 10-10 रुपयाला होते, तेही मी घेतले. फायनली छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या आणि किराणाकडे आम्ही वळालो. किराणाही आम्ही घेतला. आतमधलं शूट करता नाही आलं, कारण की गर्दी आणि सगळ्या गोष्टी एवढ्या होत्या आणि पहिले मी माझ्या किराण्यावरच लक्ष दिलं. पण फायनली सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही सगळ्या डिकीत टाकल्या आणि डिकीत टाकता टाकताच एक बॅग आमची फुटून गेली होती तेलाची. सो ती परत आम्ही गेलो, ती रिप्लेस केली आणि परत आम्ही थोडासा वेळ तिथे गेला. सो ही डिकी पूर्ण आमची किराण्याने भरली होती, कारण की अक्षरशः 2 महिन्यापासून आम्ही फुल किराणा आणलाच नव्हता. धकाधकीच करत होतो, कारण की आज उद्या आणू, हे आणू, ते आणू, अशा गोष्टीच. कारण की मोस्टली गोष्टी मी माझ्या आईकडून आणत असते, डाळी, कडधान्य हे किंवा सासूरवाडीकडूनही येत असतं. सो दोन्हीकडून आमचे कडधान्य, डाळी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आल्यामुळे आमचं बरंचसं भागल्या जातं. पण बारीक बारीक गोष्टी असतात त्याही आम्हाला लागताच, म्हणून 2 महिन्यापासून आम्ही ह्या गोष्टी पेंडिंगवरच टाकल्या. तो फायनली आज तो मुहूर्त आला डीमार्टला आणि सगळ्या गोष्टी घेतला. डीमार्ट खरंच एकदम योग्य ठिकाण आहे. तुम्हाला रिझनेबल प्राईस म्हणजे होलसेल प्राईसमध्ये सगळ्या गोष्टी भेटतील. तर तुमच्या आसपास कुठेही डीमार्ट असो, खरंच प्रिफर करा डीमार्टला. होलसेलच्या गोष्टी ज्या किराणात येऊन भेटतात त्या अगदी छोट्याशा छोट्या आणि चांगल्या प्राईजमध्ये भेटतात. त्यानंतर अनुश्रीला आला होता डोसा खायचा वेड, कारण की तिला सकाळी निघल्या निघल्या डोसाचा वास आला, बाबा मला अन्नाचा डोसा खायचा.
जायचंय आपल्याला हे बघ.
मग तिच्यासाठी स्पेशल आम्ही डोसा ऑर्डर केला. दोन्ही मुलांना डोसा खाऊ घातला आणि मस्तपैकी पुढे निघण्यासाठी आम्ही निघालो. पण मला आल्या बालपणीच्या आठवणी. आता का तर हे बघून तुम्हाला कळलं, जेव्हा मी छोटी होती तेव्हा इन शॉर्ट आपण काही लोखंडाची वस्तू देऊन आम्ही गोळा विकत घ्यायचो. पण मी सगळ्यात पहिले ते गोळ्याचं बघितलं, मी तिथेच थांबवलं, मला गोळा खायचा म्हणून. आणि माझ्या बालपणीच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. सो मुलांनाही मी सांगितलं, हे असं असं मी असं घ्यायचे बरं का, मी खायचे बरं का. मग तेही म्हणे, आई आम्हालाही खायचं. सो 4 ते 5 कंप्लीट वाजले होते, ऊन पूर्णच उतरलं होतं.
आणि पुण्याचं वातावरण एकदम थंडच झालं होतं आणि त्यामध्ये आम्ही मस्तपैकी मंद हवेमध्ये घेतला हा मस्त गोळ्याचा आस्वाद.
डाल दो बच्चे के लिए,
खरंच काही गोष्टी ओल्ड is gold म्हणताना ते खरंच त्या गोष्टी रिअलमध्येच ओल्ड is gold आहे.
बच्चे के हिसाब से डाल दो हाँ डाल दो,
कितीही हे येऊ द्या, किती जनरेशन चेंज येऊ द्या, पण हे असल्या गोष्टी कधीच चेंज होत नाही, त्याचं सुख काही वेगळंच असतं. सो ह्या गोळ्यावर मी मस्तपैकी माझ्या आवडतीचे सगळे फ्लेवर घेतले आणि एक एक फ्लेवर टाकल्यानंतर हेही मला म्हणे, अरे तू खातीस मग मीही घेणार. त्यांनीही गोळा घेतला आणि खरंच आम्ही तो खाण्यामध्येच इतकं व्यस्त झालो की मी शूट करायचंच विसरून गेले, पण यांनी शूट केलं ते तेवढ्या पुरतं माझं राहून गेलं, कारण की मी म्हणजे माझ्या खूप फ्रेंडसोबतही याचा खूप माझ्या आठवणी होत्या.
हमको 3 दे दो. ये बच्चे के लिए छोटा बना दो, मेरे सॉरी ये ये छोटे बच्चे के लिए बना दो, नहीं खा पाएगा ना.
सो फायनली मुलांनाही कसं खायचं कसं नाही ते शिकवलं मी आणि त्यांनी फर्स्ट टाईम गोळा पाहिला.
ओढायचंय, ओढ.
त्यांना असं वेगळंच वाटलं की नेहमी आम्ही आईस्क्रीम खातो, व्हेनिला खातो, बटरस्कॉच खातो, आज हे आईने काय दिलं.
हा पी. तसं नाही ग, गोळा पी कसा आहे?
पण मग खूपच भारी वाटलं आणि मुलांनाही छान वाटलं, त्यांनाही काहीतरी नवीन तेज भेटली आणि आमच्याही बालपणीच्या आठवणी त्यांच्या बालपणीत आम्ही रुजवल्या.
छान छान आहे ना.
सो अशा प्रकारे आजचा दिवस एकदम मस्त गेला. मला खूपच छान वाटले आणि मेन म्हणजे माझी खरेदी झाली या सगळ्या गोष्टीतून. आज खूप सुंदर असं झालं, कारण की घरामध्ये खूप दिवसाचा किराणाही नव्हता, तो फायनली आला आणि उद्यापासून सुरू होणार होता मंडे आणि परत आम्ही घरी जायच्या दिशेने नेहमीचा माझा जो रूट तुकाराम ब्रिज, माझा फेवरेट असा रूट. सो ह्या प्रकारे आजचा दिवस संपला. डीमार्टची सैर आजची मस्तच झाली. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन व्हिडिओ. सबस्क्राईब नसेल केला असेल तर नक्की करा, लाईक करा, कमेंट करा. भेटू परत नवीन ब्लॉगसहित. बाय.